देशभरात सध्या वातावरण तापलंय ते दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांच्या अटकेवरून. 21 मार्चला 2 तास त्यांची चौकशी ईडीनं केली आणि त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. कथित दारू घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी त्यांच्यावरती ईडीनं ही कारवाई केलेली आहे. मुख्यमंत्री असताना अटक होणारे महिनाभरातले ते दुसरे नेते ठरलेले आहेत. त्यांच्या आधी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक झाली होती. अर्थात त्यांनी अटकेच्या आधी राजीनामा दिला होता. केजरीवाल यांनी मात्र राजीनामा दिलेला नाहीये. मग प्रश्न हाच आहे की केजरीवाल तुरुंगातून सरकार चालवणार? आपमधल्या नेत्यांचं याबाबत काय मत आहे? सध्या देशभरात arvind kejriwal यांच्या समर्थनार्थ आणि ईडी कारवाईचा निषेध म्हणून आंदोलनं होत आहेत. काय म्हणणं आहे या सर्वांचं सविस्तर बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पदावर असताना arvind kejriwal यांना ईडीनं अटक केली आहे. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा अद्यापही त्यांनी दिलेला नाहीये. त्यामुळे ते तुरुंगातून सरकार चालवणार असल्याचं बोललं जातंय, तशी चर्चा होतीये. त्यांनी अटकेआधी आमदारांची बैठक बोलावली होती. अटकेच्या कारवाईच्या शक्यतांवर चर्चा करण्यात आली. केजरीवाल तुरुंगात गेले तरी तिथून सरकार चालवणार, तिथेच कॅबिनेटची बैठक घेण्यात येईल, त्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टाची परवानगी मिळवण्यासाठी विनंती करू, असं आप नेता सौरभ भारद्वाज आणि आतिशी यांनी म्हटलं होतं. तुरुंगातून arvind kejriwal निर्णय घेतील आणि मंत्रिमंडळ त्या निर्णयांची अंमलबजावणी प्रत्यक्ष करेल, असं आतिशी म्हणाल्या. आतिशी कोण आहेत तर शिक्षण मंत्री आहेत केजरीवाल सरकारमधल्या. पण मग प्रश्न हाच आहे की खरंच असं होऊ शकतं का? एका मुख्यमंत्र्याच्या अटकेनंतरही घटनेमध्ये त्याला सरकार चालवता येण्याची सोय आहे का? तुरुंगात गेल्यावर पदावरती राहता येतं का? या संदर्भातले तुरुंगातले नियम काय सांगतात? जेल मॅन्युअलमध्ये अशी काही तरतूद आहे का? तर अशी कोणतीही तरतूद जेल मॅन्युअलमध्ये नाहीये. या सर्व बाबी या जेल मॅन्युअलनुसारच होणार आहेत. जेल मॅन्युअल ही एक तुरुंगातली नियमावली आहे. या जेल मॅन्युअलनुसार दिल्लीच्या तुरुंगात आठवड्यातून दोनदा भेटण्याची मुभा असते. ज्या व्यक्तीवर आरोप आहेत त्या व्यक्तीवर खटला चालू असो किंवा ती व्यक्ती दोषी ठरलेली असो, दोघांनाही नियम हा सारखाच आहे, तो लागू होतो. ज्यांची भेट घ्यायची आहे त्यांची नावं आधीच द्यायला लागतात. साधारणपणे 10 नावं द्यावी लागतात. त्यानुसार आधी फोन आणि मग तारीख निश्चित केली जाते. एका भेटीत साधारणपणे 3 जण कारागृहात भेटायला येऊ शकतात. त्यानंतर भेटण्यासाठी एक ग्रिल असते. ग्रिलमध्ये एका बाजूला कैदी उभा असतो आणि भेटायला आलेली जी व्यक्ती असते ती दुसऱ्या बाजूला उभी असते.
आता वेळ बघा, भेटण्याची वेळ 9:30 वाजता सुरू होते, ती 12:30 पर्यंत असू शकते. म्हणजेच साधारणपणे 3 तासांचा वेळ हा दिला जात असतो. एखाद्या प्रकरणात चौकशी सुरू असेल तर मुख्यमंत्री आपल्या पदावरती राहू शकतात, तसंच तुरुंगात असले तरी ते सरकार चालवू शकतात. पण साहजिकच अनेक मर्यादा यामध्ये येत असतात, कारण तुरुंगात राहून तुरुंगाचे जे काही नियम आहेत त्याचं पालन बंधनकारक असतं. हे निर्बंध जे आहेत ते त्या व्यक्तीला पाळावे लागतात. सरकार चालवायचं असतं त्यावेळी अनेकांना भेटी घ्याव्या लागत असतात, अनेक कागदपत्रांचा अभ्यास करावा लागत असतो, अनेक अधिकाऱ्यांशी चर्चा करावी लागते, सल्लामसलत घ्यावा लागतो आणि महत्वाचं म्हणजे कॅबिनेटच्या बैठका ह्या घ्याव्या लागत असतात मुख्यमंत्री म्हणून. आता हे सर्व तुरुंगातून कसं शक्य होणार आहे? तर मगाशी जसं मी म्हटलं तसं आम आदमी पक्षाचे जे नेते आहेत सौरभ भारद्वाज आणि आतिशी ज्या शिक्षण मंत्री आहेत त्यांनी याचं स्पष्टीकरण दिलेलं आहेच आहे. या संदर्भात कोर्टाची परवानगी घेतली जाणार आहे असं त्यांनी म्हटलंय. arvind kejriwal यांचं पद जाणार का असा एक सवाल सध्या विचारला जातोय, तर त्याचं उत्तर आहे नाही. केजरीवाल यांना अटक झालेली असली तरी ते मुख्यमंत्री पदावरती कायम राहतील. कधीपर्यंत? तर जोपर्यंत दोष सिद्ध होत नाही, आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत ते पदावरती राहतील. 1951च्या लोकप्रतिनिधी कायद्यामध्ये कोणताही मुख्यमंत्री, मंत्री, खासदार किंवा आमदार जर तुरुंगात गेला तर त्याला राजीनामा द्यावा लागेल असा कुठेही उल्लेख नाहीये. जर त्यांच्यावरचा आरोप सिद्ध झाला तर मात्र आपल्या पदाचा संबंधित व्यक्तीला किंवा आपण आरोपी म्हणूयात त्याला राजीनामा द्यावा लागतो. आता याआधीही अशा घटना घडलेल्या आहेत. तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता या आपल्या पदावरती असताना त्यांच्यावरती आर्थिक घोटाळ्याचा आरोप झाला. केजरीवाल सरकारमधलेच माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना तुरुंगवास झाल्यानंतर जवळपास अनेक महिने ते उपमुख्यमंत्री या पदावरती कायम होते. सत्येंद्र जैन यांनी देखील तुरुंगवास भोगलेला आहे आणि तुरुंगात असताना त्यांनी कित्येक दिवस पद सोडलेलं नव्हतं. काही काळानंतर या दोन नेत्यांनी नंतर राजीनामा दिला होता. आता केजरीवाल राजीनामा देतील का? arvind kejriwal सध्या तरी राजीनामा देणार असल्याचं वृत्त कुठेही ऐकिवात नाहीये. दिल्ली विधानसभा अध्यक्ष रामनिवास गोयल यांच्यासह आम आदमी पक्षाच्या नेत्यांनी राजीनाम्याच्या वृत्ताचा इन्कार केलेला आहे. पण त्यांनी राजीनामा दिला नाही तर दिल्लीत घटनात्मक पेच निर्माण होण्याची शक्यता आहे किंवा तशी भीती आहे, कारण त्यांच्या तुरुंगात असण्यानं सरकारी कामात अडथळे येऊ शकतात. समजा त्यांनी राजीनामा दिला तरी त्यांचं केवळ मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं, पण आमदारकी मात्र कायम राहणार. कारण लोकप्रतिनिधी कायद्यानुसार एखादा आमदार किंवा खासदार त्याच्यावरती फौजदारी खटला आहे, त्या फौजदारी खटल्यात 2 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षा झाली असेल तरच त्याला अपात्र ठरवता येतं.
arvind kejriwal यांना पदावरून काढण्याची कोणतीही शक्यता सध्या तरी नाहीये. यासाठीची एक प्रक्रिया असते. मुख्यमंत्र्यांना पदावरून हटवायचं असेल तर सभागृहात अविश्वास प्रस्ताव आणावा लागतो. सरकारचं बहुमत कमी झाल्याचं दिसत असताना अविश्वास प्रस्तावही आणला जातो. पण तशी परिस्थिती सध्या आहे का? दिल्ली विधानसभेत आम आदमी पक्षाच्या 70 पैकी 62 जागा आहेत. त्यामुळे सरकारच्या विरोधात सभागृहात अविश्वास प्रस्ताव जो आहे तो आणला जाणं आणि तो मंजूर होणं ही एकूणच कठीण बाब आहे सध्या तरी. आणि महत्वाचं म्हणजे स्वतः केजरीवाल यांची इच्छा असल्याशिवाय त्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवता येऊ शकणार नाहीये. तुरुंगात असलेला नेता किंवा मंत्री निवडणूक देखील लढवू शकतो. तसंच सभागृहाच्या कामकाजामध्ये देखील त्याला भाग घेता येऊ शकतो. मात्र तिथे कोणत्याही प्रकारची बैठक घेण्यास मज्जाव आहे. जानेवारीमध्ये हेमंत सोरेन यांना अटक झाली तेव्हा PMLA कोर्टानं त्यांना विश्वासदर्शक ठरावात भाग घेण्याची परवानगी दिली होती. कैदी जोपर्यंत तुरुंगात असतो तोपर्यंत त्याची अनेक कामं न्यायालयाच्या आदेशावरतीच खरं तर अवलंबून असतात. कैदी त्याच्या वकिलामार्फत कोणत्याही कायदेशीर कागदपत्रावर स्वाक्षरी करू शकतो. सरकारी दस्तऐवजांवर मात्र त्याला स्वाक्षरी करायची असेल तर कोर्टाची परवानगी घ्यावी लागते, ती गरजेची असते. भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून पुढे आलेले arvind kejriwal यांना कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी ईडीनं अटक केलेली आहे, त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. आता अण्णा हजारे कुठं आहेत असा सवाल सोशल मीडियामधून विचारला जातोय, कारण त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातूनच arvind kejriwal पुढे आलेले होते. देशभर केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आंदोलनं सुरू आहेत. ऐन लोकसभा निवडणुकांच्या आधी हा कारवाईचा नेमका सगळा प्रकार झालेला आहे, त्यामुळं चर्चांना तोंड फुटलंय. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.